क्षण संस्थेचे उपाध्यक्ष सन्मान्य आमदार आशुतोष काळेसाहेब यांचेही रय शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयशिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत

सकारात्मक बदल केल्यामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रेल शिक्षण संस्थेची आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे चित्रपट कला साहित्य उद्योग शिक्षण आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या परदेशातील मराठी व वा भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मारिकेचे ₹80 लाखांची देणगीत कार्यक्रम आले आहे. त्याबदल माननीय शकुंतला जाधव जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्टादर येथील यांचे सत्कार माननीय पवार साहेबांच्या हस्ते येथे. सर

आम्ही सगळ्या जण टेलिव्हिजनच्या नजरा ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सिनेमा काय म्हणजे काय घडत हे अस्वस्थ करणार आहे